सर, आज अ, आक्षेपार्ह पोस्टमुळे आपण एकाला ताब्यात घेतलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात?
एका इसमाने इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट टाकलेली आहे, त्यामुळे दोन धर्मामध्ये वाद होण्याची शक्यता आहे असल्यामुळे त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई सुरू आहे. आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकल्यामुळे जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होतात. अशामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. माझं नागरिकांना असं सांगणं आहे की अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकू नका, जेणेकरून असे प्रश्न निर्माण होणार नाही. आणि अशा जर कोणी टाकले असतील तर तुम्ही पोलिसांची मदत घ्यायची आहे, स्वतः कायदा हातात घ्यायचा नाही आणि पोलीस स्टेशनला येऊन त्याबाबत योग्य ती तक्रार तुम्ही करायची आहे आणि पोलीस याबाबत जरूर दखल घेतील.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.